नमस्कार मंडळी, मिळणार बक्कळ पैसा, दत्तगुरूंची कृपा या राशींवर होणार, वैवाहिक सुख, करिअरमध्ये प्रगती मिळणार. मित्रांनो, चार डिसेंबर वार गुरुवारी आहे datt jayanti आणि या दत्त जयंतीच्या दिवशी अनेक शुभयोग निर्माण होत आहेत, ज्याचा काही राशींना विशेष लाभ प्राप्त होणार आहे. दत्तगुरूंचा मिळणार आहे विशेष आशीर्वाद, त्यामुळे त्यांच्या जीवनामध्ये त्यांना प्रगती झालेली पाहायला मिळणार आहे. त्याच भाग्यशाली राशींबद्दल आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. परंतु त्याआधी तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तसेच तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवरती पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करायला विसरू नका. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ग्रह ठराविक वेळेनंतर राशी परिवर्तन आणि नक्षत्र परिवर्तन नक्षत्र पद गोचर करतो, ज्याचा शुभ अशुभ प्रभाव बारा राशींच्या व्यक्तींवर पाहायला मिळतो. ज्योतिषशास्त्रात शुक्राला धन, संपत्ती आणि भौतिक सुखाचा कारक ग्रह मानले जाते. पंचांगानुसार दैत्यगुरु शुक्र चार डिसेंबर रोजी सकाळी दहा वाजून बावीस मिनिटांनी अनुराधा नक्षत्राच्या तृतीय पदामध्ये गोचर करणार आहे. शुक्राचे हे नक्षत्रपद गोचर दत्त जयंतीच्या दिवशी असेल. हा योगायोग बारांपैकी काही राशींसाठी अत्यंत लाभदायक सिद्ध होणार आहे. या योगाचा शुभ परिणाम काही राशींवरती पाहायला मिळणार आहे, ज्यामुळे त्या राशींना मिळणार आहे लाभच लाभ. त्यासोबतच दत्तगुरूंचा विशेष आशीर्वाद प्राप्त होणार आहे, त्यामुळे त्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडणार आहेत. datt jayanti हा हिंदू धर्मानुसार मार्गशीर्ष पौर्णिमेला साजरा होणारा सण आहे, जो भगवान दत्तात्रेयांचा जन्मदिवस मानला जातो. दत्त हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तींचे एकत्रित स्वरूप आहेत असे मानले जाते. या दिवशी दत्तगुरूंची पूजा केली जाते आणि अनेक जण श्री गुरुचरित्र या ग्रंथाचे पारायण देखील करतात. हा सण दरवर्षी मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. भगवान dattatreya, ज्यांना ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तीचे एकत्रित रूप यांना दत्तगुरूंना मानले जाते. दत्तगुरूंच्या उपासनेमुळे भक्तांच्या मनोकामना पूर्ण होतात अशी श्रद्धा आहे. सत्व, रज आणि तम या तीन गुणांचे प्रतीक म्हणून दत्तगुरूंकडे पाहिले जाते. दत्त जयंतीनिमित्त अनेक भक्त श्री गुरुचरित्र या ग्रंथाचे पारायण करतात, जो दत्त संप्रदायातील एक महत्त्वाचा ग्रंथ मानला जातो. या दिवशी भक्त दत्तात्रेयांची पूजा करतात आणि काही जण मंत्रजप किंवा गायत्री मंत्राचा जप देखील करतात. महाराष्ट्रासह देशभरातील दत्त मंदिरे या निमित्ताने विशेष कार्यक्रमांचे आयोजन करतात. काही ठिकाणी दत्त जयंतीच्या दिवशी दत्त परिक्रमा काढली जाते. दत्तगुरूंचा जन्म हा संध्याकाळी प्रदोष काळात झाला, त्यामुळे दत्त जयंतीचा उत्साह हा दत्तांचा पाळणा संध्याकाळी हलवून केला जातो.
पंचांगानुसार मार्गशीर्ष पौर्णिमा चार डिसेंबर दोन हजार पंचवीस सकाळी आठ वाजून अडतीस मिनिटांपासून ते पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस सकाळी चार वाजून चव्वेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. त्यामुळे उदयतिथीनुसार गुरुवारी चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी datt jayanti साजरी करण्यात येणार आहे. चला तर आता जाणून घेऊयात त्या भाग्यशाली राशींबद्दल ज्यांना या दिवशी म्हणजे चार डिसेंबर दोन हजार पंचवीस वार गुरुवारी दत्त जयंतीच्या दिवशी मिळणार आहे दत्तगुरूंचा विशेष आशीर्वाद. त्यामुळे त्यांच्या जीवनातील सर्व दुःख संकटे मिटणार आहेत आणि त्यांच्या जीवनामध्ये येणार आहे अपार आनंदच आनंद. परंतु त्याआधी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा श्री गुरुदेव दत्त. सगळ्यात पहिली आणि भाग्यशाली रास आहे ती म्हणजे कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी देखील शुक्राचे नक्षत्र गोचर खूपच लाभदायक सिद्ध होणार आहे. या काळात भाग्य तुमच्या बाजूने असेल. हा काळ अनेक आनंदी वार्ता घेऊन येणारा ठरणार आहे. त्यामुळे तुमचे मन प्रसन्न होईल. करिअर व्यवसायात चांगली प्रगती होईल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांनाही यशाचे फळ लाभेल. अविवाहितांसाठी लग्नाचे अनेक प्रस्ताव देखील येतील किंवा तुमचे लग्न देखील ठरू शकते. मुलांकडून आनंदी वार्ता देखील कानी पडतील. तसेच भाग्याची भरपूर साथ या काळामध्ये तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे प्रत्येक क्षेत्रामध्ये तुम्हाला तुमची प्रगती झालेली पाहायला मिळणार आहे. त्यासोबतच दत्तगुरूंचा विशेष आशीर्वाद या काळामध्ये तुम्हाला प्राप्त होत आहे. त्यामुळे तुम्हाला धनलाभाचे योग देखील बनत आहे. त्यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती पहिल्यापेक्षा अधिकच उत्तम झालेली पाहायला मिळू शकते. तसेच हा काळ तुमच्या वैवाहिक जीवनासाठी अतिशय उपयुक्त राहणार आहे. वैवाहिक जीवन अतिशय आनंदमय असेल. त्याचबरोबर या काळामध्ये तुम्हाला तुमच्या साथीदाराचे पूर्ण सहकार्य प्राप्त होणार आहे. त्यानंतरची दुसरी रास आहे ती म्हणजे कुंभ रास. कुंभ राशीसाठी देखील शुक्राचे नक्षत्र परिवर्तन खूपच सकारात्मक ठरेल. या काळात तुमचे नशीब बदलेल. या काळात तुमच्या मनातील अनेक इच्छा देखील पूर्ण होतील. त्यासोबतच आयुष्यातील ध्येय साध्य करण्यासाठी खूप कष्ट घ्याल. या काळात खूप सकारात्मक विचार देखील कराल आणि सकारात्मक गोष्टी तुमच्या जीवनामध्ये घडतील. आयुष्यातील नवे बदल स्वीकारण्यास तुम्ही या काळामध्ये तयार व्हाल. त्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये बदल घडतील. त्यासोबतच हा काळ तुमच्यासाठी अतिशय उपयुक्त राहणार आहे. दत्तगुरूंचा विशेष आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होत आहे. त्यामुळे तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती झालेली पाहायला मिळू शकते. त्यासोबतच दत्तगुरूंच्या कृपेने हा काळ तुमच्या जीवनातील विशेष काळ ठरणार आहे. तुम्हाला तुमच्या वडिलांचे पूर्ण सहकार्य प्राप्त होणार आहे. त्यासोबतच या काळात तुमची वर्षानुवर्ष थांबलेले एखादे काम यशस्वीरित्या मार्गी लागू शकते. त्यामुळे तुमच्या कुटुंबामध्ये आनंदमय वातावरण देखील असेल. या काळात दत्तगुरूच्या कृपेने तुमची मनासारखी एखादी इच्छा नक्कीच पूर्ण होऊ शकते. त्यानंतर वळूया तूळ राशीकडे. तूळ राशीच्या व्यक्तींना शुक्राचे नक्षत्र पद गोचर खूपच फायदेशीर ठरेल. हे गोचर तुमच्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करेल.
भाग्याची साथ देखील तुम्हाला या काळात मिळणार आहे. आध्यात्मिक कामात रस वाढेल, त्यामुळे तुम्ही एखाद्या आध्- आध्यात्मिक स्थळाला देखील भेट देऊ शकता. तसेच व्यवसायात नवीन काहीतरी करण्याची इच्छा असल्यास त्याचा फायदा होऊ शकतो. भौतिक सुखामध्ये देखील वाढ होईल. या काळामध्ये तुम्ही घर किंवा प्रॉपर्टी खरेदी करू शकता. त्यासोबतच हा काळ तुमच्या जीवनामध्ये अतिशय उपयुक्त काळ ठरणार आहे. या काळामध्ये दत्तगुरूंचा विशेष आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होत आहे, त्यामुळे तुमच्या जीवनात अनेक सकारात्मक बदल घडणार आहेत. त्यासोबतच हा काळ विद्यार्थ्यांसाठी देखील अतिशय उपयुक्त राहणार आहे. त्यांना त्यांच्या परीक्षेमध्ये यशप्राप्ती होताना दिसेल. तसेच या काळामध्ये तुमच्या कुटुंबामध्ये आनंदमय वातावरण देखील असेल, त्यामुळे तुमचे मन प्रसन्न राहील. त्यानंतरची शेवटची रास आहे ती म्हणजे मीन रास. मीन राशीच्या लोकांसाठी देखील शुक्राचे नक्षत्र परिवर्तन खूपच सकारात्मक बदल त्यांच्या जीवनामध्ये घडवून आणणारा ठरणार आहे. कारण या काळामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नोकरी करणाऱ्यांना जर त्यांची नोकरी बदलायची असेल तर हा काळ अतिशय उत्तम ठरणार आहे. या काळात तुम्ही नक्कीच तुमची नोकरी बदलू शकता. त्यासोबतच नोकरी करणाऱ्यांना या काळामध्ये वेतनवृद्धीचे देखील योग बनत आहे. तसेच व्यवसायामध्ये या काळामध्ये प्रगती होऊ शकते. त्याचबरोबर या काळामध्ये तुम्हाला उत्पन्नाचे अनेक स्रोत देखील प्राप्त होईल, त्यामुळे तुमचे उत्पन्न वाढू शकते, त्यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती सुधारू शकते. त्याचबरोबर या काळामध्ये तुमचा कल धार्मिक क्षेत्राकडे अधिक असलेला पाहायला मिळेल. तसेच या काळात तुम्ही तुमच्या मित्रांसोबत एखाद्या सहलीला देखील जाऊ शकता, त्यामुळे तुमचे मन देखील प्रसन्न राहील. या काळात तुमचे आरोग्य देखील उत्तम राहणार आहे. मानसिक शांतता तुम्हाला प्राप्त होणार आहे. तर मित्रांनो, या होत्या त्या राशी ज्यांना दत्त जयंतीच्या दिवशी मिळणार आहे दत्तगुरूंचा विशेष आशीर्वाद. त्यामुळे त्यांच्या जीवनात घडणार आहे सकारात्मक बदल, त्यांच्या जीवनात येणार आहे अपार आनंदच आनंद. यामध्ये तुमच्याही राशीचा समावेश आहे का? कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.